नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
येस. Bhatkanti Tumchysobat या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजची आपली भटकंती जात आहे Ghanaमधल्या एका खास ठिकाणी, Ada Beachवर. हे ठिकाण Ghanaच्या ग्रेटर एक्रा रिजनमध्ये आहे, जिथे Volta River आणि Atlantic Ocean भेटतात. त्यामुळे Ada Beachला paradise for traveller असे म्हणतात.
Road is very nice. Road is
So from here, reserve Togo is 1 hour, right? 2 hour.
Yeah, from here,
2 hour.
मस्ती केली का त्याने?
see all these tomatoes.
Tomato spreading.
Yes, spreading.
Tomato spreading. काय खाल्लं नाही, खाऊ नाही मग तिकडे मस्ती केली का तिने?
This place is called Corridor.
Corridor.
Corridor. We have Tofloko inside.
Tofloko.
Tofloko. <laughs> You see, there are a lot of, yeah, they sell the main business here is tomato business.
बरी आहे का निशान?
Okay. Oh.
Tomato and watermelon. So you see plenty tomatoes everywhere.
Okay.
हा, सांगितलं ना तू?
Okay.
हो, करेन करेन करेन.
Plenty tomatoes are there. Yeah.
आजचा दिवस जाऊ दे, मी तिला उद्या आरामात म्हणजे उद्या तिला.
What do you say this place name? What is the name? Name of?
Corridor, Corridor.
No, no, no.
हा
Before that, you say that Tofloko.
Tofloko. Yeah.
Okay.
Tofloko is the stretch.
आवाज.
Oh.
Yeah.
Okay. Nice.
हा,
तुमच्यासोबत आनंदाची ओळख, समुद्राची ही जादू मनातली आस. किनाऱ्यावर बसलो सारे, पावलांचे उमटले ठसे, लाटांनी मिटवले तरी आठवणी होतील चिरंतन असे.
Is this beach?
Yeah, this is Riverside, the beach is also on that side. But
You and me. तुमच्यासोबत आनंदाची ओळख, समुद्राची ही जादू मनातली आस. तुमच्यासोबत.
हे भटकंती तुमच्या सोबती. Ada Beach वर आलो आपण, लाटांच्या कुशीत हरवलो आपण. उंच उंच लाटांमध्ये स्वप्न नवं सापडलं आपला. Oh, Ada beach, oh shining sea, you are the magic, you set us free. Bhatkanti तुमच्या सोबत हा प्रवास खास, मन जुळले लाटांशी कायमची साथ. Golden sand beneath our feet, moments here are pure, so sweet. High tide brings us joy and more. Low tide whispers on the shore. Adacha हा किनारा सांगतो मनाला, भटकंती चालूच आहे नव स्वप्न देणारा. Oh, the beach, oh shining sea, waves are singing harmony.
इथे हाय टाईड आणि लो टाईडचं सौंदर्य खूप वेगळं आहे. हाय टाईडमध्ये समुद्र अगदी ताकदीने येतो, तर लो टाईडमध्ये किनारा खूप दूरपर्यंत दिसतो.
भटकंती तुमच्या सोबत आनंदाची ओळख, समुद्राची ही जादू मनातली. आडावर बसलो सारे, पावलांचे उमटले ठसे, लाटांनी मिटवले तरी आठवणी होतील चिरंतन असे.
यामुळे प्रत्येक वेळी इथे आलो की नवीन अनुभव मिळतो, जणू निसर्ग आपल्याला विचार करायला भागच पाडतो.
Oh, the beach, oh shining sea, together forever, you and me, and me. भटकंती तुमच्या सोबत प्रवास हा खास, जीवनाच्या लाटावर आपण विश्वास. Ooh, ooh, hey, hey, भटकंती तुमच्या सोबती. Ooh, ooh, hey, hey, भटकंती तुमच्या सोबती. Sand beneath our feet, moments here are pure, so sweet. High tide brings us joy and more. Low tide whispers on the shore. Adacha हा किनारा सांगतो मनाला, भटकंती चालूच आहे नव स्वप्न देणारा. Oh, Ada beach, oh shining sea, waves are singing calling me. Bhatkanti तुमच्या सोबत आनंदाची ओळख, समुद्राची ही जादू मनाच्या किनारा सांगतो मनाला, भटकंती चालूच आहे नव स्वप्न देणारा. किनाऱ्यावर बसलो सारे, पावलांचे उमटले ठसे, लाटांनी मिटवले तरीही आठवणी होतील चिरंतन असे. किनाऱ्यावर बसलो सारे, पावलांचे उमटले ठसे, लाटांनी मिटवले तरीही आठवणी होतील चिरंतन असे.
Oh, on the beach, oh, shining sea, together forever, you and me. Oh. भटकंती तुमच्या सोबती. Oh, हो, हे, हे. भटकंती तुमच्या सोबती. आता बीच वर आलो आपण, लाटांच्या कुशीत हरवलो आपण. उंच उंच लाटामध्ये स्वप्न नवं सापडलं आपलं. Oh, the beach, oh, shining sea, you are the magic, you set us free. Bhatkanti तुमच्या सोबत हा प्रवास खास, मन जुळले लाटांशी कायमची साथ. Golden sand beneath our feet, moments here are pure, so sweet. High tide brings us joy and more, low tide whispers on the shore. Adacha हा किनारा सांगतो मनाला, भटकंती चालूच आहे, नव स्वप्न देणारा. हो हो हो, हे हे, भटकंती तुमच्या सोबती. हो हो हो, हे हे, भटकंती तुमच्या सोबती. Ada Beach वर आलो आपण, लाटांच्या कुशीत हरवलो आपण. उंच उंच लाटामध्ये स्वप्न नवं सापडलं आपलं. Oh, the beach, oh, shining sea, you are the magic, you set us free. भटकंती तुमच्या सोबत हा प्रवास खास, मन जुळले लाटांची कायमची साथ. Golden sand beneath our feet, the moments here are pure, so sweet. High tide brings us joy and more, low tide whispers on the shore.
मित्रांनो, आपण सगळे एकाच मिशनवर आहोत आणि तो म्हणजे भटकंती.
Adacha हा किनारा सांगतो मनाला, भटकंती चालूच आहे, नवं स्वप्न देणारा.
प्रत्येक नवीन ठिकाण आपल्याला नवे विचार, नवीन आठवण आणि एक नवीन स्टोरी देऊन जातं.
Golden sand beneath our feet, moments here are pure, so sweet.
Ada Beach वर ती Story आहे, शांतता, आनंद आणि मैत्रीची.
High tide brings us joy and more, low tide whispers on the shore. अरेच्या हा किनारा सांगतो मनाला, भटकंती चालूच आहे, नवं स्वप्न देणारा.
Yo, we in Ghana, to be precise.
अरेच्या हा किनारा सांगतो मनाला, भटकंती चालूच आहे, नवं स्वप्न देणारा. भटकंती चालूच आहे, नवं स्वप्न देणारा.
It's my friend Michael.
किनाऱ्यावर बसलो सारे, पावलाचे उमटले कसे, लाटांनी मिटवले तरीही आठवणी होती चिरंतन असे.
Frank, it's Frank. Okay.
Oh, the beach, oh, shining sea, together forever, you and me. Bhatkanti तुमच्या सोबत प्रवास खास, जीवनाच्या लाटावर आपण विश्वास. हो, हे, हे, भटकंती तुमच्या सोबत.
मित्रांनो, इथला सनसेट हा इथला सर्वात सुंदर एक्सपिरियन्स आहे. समुद्राच्या पाण्यात लालसर सोनेरी रंग मिसळलेला पाहून खरंच खूप मन भारावून जातं. इथल्या समुद्राच्या आर्द्रतेचं वैशिष्ट्य असं आहे की आपण या बीचवर कितीही धावलो तरी आपल्याला घाम येणार नाही किंवा आपल्याला दमही लागणार नाही. विश्वास बसत नाही आहे? तर मग चला बघूयात.
Golden sand beneath our feet. Moments here are pure, so sweet. High tide brings us joy and more. Low tide whispers on the shore. आडाचा हा किनारा सांगतो मनाला, भटकंती चालूच आहे, नव स्वप्न देणारा.
हो, हे खरं आहे. <laughs>
Oh, the beach, oh, shining sea. Waves are singing, calling me. तुमच्या सोबत आनंदाची ओळख, समुद्राची ही जादू मनातली आस. किनाऱ्यावर बसलो सारे, पावलांचे उमटले ठसे. लाटांनी मिटवले तरी आठवणी होतील चिरंतन असे. Oh, the beach, oh, shining sea.
भटकंती भटकंती भटकंती.
तुमच्यासोबत. तुमच्यासोबत.
घानियन मित्र जेव्हा आपल्या भाषेत बोलतात तेव्हा खरंच मन भरून येतं. आजचा हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या एपिसोडमध्ये आपण आणखी एका नवीन ठिकाणी एक्सप्लोअर करू. तोपर्यंत भटकंती भटकंती भटकंती.
तुमच्यासोबत. तुमच्यासोबत. तुमच्यासोबत.
येस.
जय महाराष्ट्र.